मैत्रिणींनो, घर व्यवस्थित चालवायचं असेल तर स्वयंपाकघर व्यवस्थित असणं खूप महत्त्वाचं आहे. पण त्यासाठी आपल्याला महागड्या वस्तूची गरज नसते. फक्त बेसिक आणि स्मार्ट टूल असली की रोजचं काम झटपट आणि सोपं होतं. तर हॅलो, हाय, नमस्ते, मी अंकिता आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनल स्मार्ट टिप्स मराठीमध्ये. व आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत असे काही basic kitchen tools share करणार आहे जे मला तरी वाटते की प्रत्येक गृहिणीकडे असायलाच हवेत. पण व्हिडिओ सुरू करण्याआधी एक रिक्वेस्ट आहे, व्हिडिओ थोडासा जरी युजफुल वाटला तर व्हिडिओला लाईक करा आणि नेहमीप्रमाणे तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करायला विसरू नका. चला तर मग कुठलीही वेळ न घालवता व्हिडिओची सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, पहिलं टूल आहे नाईफ शार्पनर. मला वाटते की हे प्रत्येक किचनमध्ये असायलाच हवं. तर स्पेशली हे जे टूल आहे चाकूला धार लावण्यासाठी मी मागवलं होतं आणि मला हे अतिशय युजफुल वाटलं. पण याचा उपयोग तुम्ही चाकूला धार लावण्याऐवजी आपल्या घरात भरपूरशा कैच्या असतात ज्याची धार गेलेली असते त्याला देखील धार लावण्यासाठी करू शकता. या या व्यतिरिक्त जे व्हेजिटेबल चॉपर्स असतात ना, तेही जुने झाले की त्याची देखील धार कमी होते, तर ती देखील धार वापस आणण्यासाठी या टूलचा मला खूपच मस्त उपयोग झाला. आफ्टर युजिंग मी याचा रिव्ह्यू तुमच्यासोबत शेअर करते आहे. तर तुम्ही बघू शकता माझ्याकडे कैच्यांचं किती जास्त कलेक्शन आहे, कारण आमच्याकडे धार लावायचं म्हटलं की खूप दूरवरही जावं लागतं. या व्यतिरिक्त मी तुमच्यासोबत भरपूरसे हॅक देखील शेअर केले आहे, पण त्या हॅकमध्ये भरपूरसा टाईम लागतो. जसं माझ्याकडे जो छोटा चाकू आहे तो रेग्युलर यूजमध्ये आहे, त्याची धार छान आहे. पण हा जो मोठा चाकू आहे मी त्याला यूज करत नाही, त्याला धार आहे पण खूप जास्त वेळ लागतो कापायला, कारण त्याची धार कमी झालेली आहे. आणि या नाईफ शार्पनरच्या हेल्पने ही धार खूप चांगल्या प्रकारे वापस आली. तर तुम्ही पाहू शकता जे नाईफ शार्पनर आहे यामध्ये तीन गॅप्स दिलेले आहे. तर पहिल्या गॅपमध्ये आपल्याला फक्त एका डायरेक्शनने चाकू फिरवायचा आहे, तर तिथे मी जवळजवळ दहा वेळा चाकू फिरवला. नंतर आपल्याला दुसऱ्या गॅपमध्ये एकाच डायरेक्शननी चाकू फिरवायचा आहे, ज्या डायरेक्शननी पहिल्यांदा यूज केला होता, आणि त्यानंतर तिसऱ्या गॅपमध्ये फिरवायचा आहे. तुम्ही वाटेल तर खूप जास्त धार गेलेली असेल तर पन्नास पन्नास वेळा एक एक गॅपमध्ये फिरवू शकता आणि मी गॅरंटी देते खूप चांगल्या प्रकारे चाकूची धार वापस येते. तर इथे ना जो माझा हा चाकू आहे पहिले खूप जास्त जोर लावून कट करावं लागत होतं, पण आता बघू शकता किती हलक्या हाताने जो कांदा आहे तो कट केला जातो आहे. तर अशा प्रकारे घरातल्या कुठल्याही शार्प वस्तूची धार आणण्यासाठी तुम्ही या शार्पनरचा यूज करू शकता. तर माझ्याकडे बरेच दिवसापासून हा जो व्हेजिटेबल चॉपर आहे तो ठेवलेला होता, मी दुसरा मागवला कारण याची धार कमी झाली होती, पण याचा उपयोग करून मी याची याची देखील धार मी खूप चांगल्या प्रकारे वापस आणली आहे. आणि यामध्ये मी तुम्हाला कांदा बारीक करून दाखवते.
पहिले ना याची धार गेलेली असल्यामुळे यामध्ये कांदा किंवा कुठलाही वस्तू पदार्थ टाकले तर ते बारीक व्हायचे नाही. त्यासाठीच मी जो पुशअपवाला चॉपर असतो ना, मधात खूप जास्त ट्रेंडिंगमध्ये होता, मी तुम्हाला दाखवते, तर हा चॉपर मागवला होता. पण या टूलच्या उपयोगाने या चॉपरची देखील धार वापस आली आहे. आता माझ्याकडे दोन चॉपर आहे. या व्यतिरिक्त हा जो नाईफ शार्पनर आहे तो अगदी अफोर्डेबल आहे, रिझनेबल प्राईजमध्ये मिळतो. आणि कुठलंही प्रोडक्ट घ्यायचं असेल तर तुम्ही पहिले रिव्ह्यू चेक करा, याचे रिव्ह्यू खूप छान होते. आणि याला बघू शकता इझिली हलक्या हाताने ओढलं तर आपण क्लीन देखील करू शकतो. तर मला तरी वाटते की प्रत्येक घरात अशा प्रकारचा एक नाईफ शार्पनर असायलाच हवा. यानंतर दुसरं टूल आहे पॅकेट सीलर मशीन. तर हे प्रोडक्ट देखील मला खूप युजफुल वाटलं आणि डब्यावर जे व्हाईट कलरचं प्रोडक्ट तुम्हाला दिसत असेल ते मी मागवलं होतं, पण मला वेगळं प्रोडक्ट आलेलं आहे आणि जवळजवळ दोन तीन दिवसापासून मी यूज करते आहे. याला मागच्या साईडला मॅग्नेट दिलेला आहे, तुम्ही वाटेल तर याला कुठल्याही आयरन सरफेसवर स्टिक देखील करून ठेवू शकता. पण दोन तीन दिवसापासून हे खूप छान प्रकारे काम करतं आहे. तुम्ही पाहू शकता याला साईडला एक बटन दिलेली आहे, ती बटन ऑन करायची असते. तर पहिले आपल्याला याला एक छोटासा चार्जर दिलेला आहे. त्या चार्जरच्या थ्रू सर्वात पहिले आपल्याला या पॅकेट सीलर मशीनला चार्ज करायचं आहे. याला कसं यूज करायचं यामध्ये एक छोटंसं मॅन्युअल दिलेलं असतं आणि त्यामध्ये पूर्णपणे लिहिलेलं असतं की कुठली बटन प्रेस करायची, ही सीलर मशीन कशी काम करणार. या व्यतिरिक्त चार्जिंग लावताना रेड लाईट ऑन होतो आणि जेव्हा हा लाईट ऑफ होतो तेव्हा आपल्याला चार्जिंग झाली असं समजायचं आहे. बघा मी चार्जिंग लावलं होतं आणि काही वेळानंतर चार्जिंगची बटन ऑन आहे आणि लाईट बंद झालेला आहे, मीन्स चार्जिंग झाली असं समजायचं. आणि मी आता तुम्हाला हे प्रोडक्ट कसं काम करते ते दाखवते. तर तीन चार दिवसापासूनच हे प्रोडक्ट मी यूज करते आहे. मला तर हे प्रोडक्ट युजफुलच वाटलं, कारण तुम्ही पाहू शकता माझे भरपूरसे जे पॅकेट्स आहे ते मी बाइंडर क्लिपनी पॅक केले आहे, काही रबर बँडने पॅक केले आहे. पण स्वयंपाकघरातले काही पदार्थ असे असतात जे व्यवस्थित पॅक करून देखील त्यामध्ये मॉइश्चर येतो, मग ते खराब होतात, जसं नमकीनचे पदार्थ असतात. तर त्यासाठी या पॅकेट सीलर मशीनचा खूप मस्त उपयोग मला झाला. चला तर याला यूज कसं करायचं ते सांगते. तर यावर तुम्ही बघू शकता दोन बटन्स दिलेले आहे. पहिली बटन आपल्याला प्रेस करायची आहे. पहिले तर या पॅकेट सीलर मशीनला ऑन करायचं आहे, ब्लू लाईट ऑन होणार आणि त्यानंतर सील होणारं पॅकेट आपल्याला त्या मशीनमध्ये फसवायचं आहे आणि जसं व्हिडिओ दाखवलं आहे त्यानुसार ओढायचं आहे, एकदम दाबून ओढायचं आहे, तेव्हाच हे पॅकेट चिपकलं जाईल. इथे मी तुम्हाला दाखवते, बघा पॅकेट किती छान प्रकारे चिपकलेलं आहे, यातली एकही वस्तू बाहेर येणार नाही. पण काही प्लास्टिक असतात त्यावर हे प्रोडक्ट यूज होणार नाही, तसं मॅन्युअलमध्ये लिहिलेलं आहे. जसं सिल्वर फॉईल झालं, प्युअर कागद झालं, या व्यतिरिक्त आणखी कुठल्या तरी मटेरियलबद्दल लिहिलं होतं. तर तुम्ही जेव्हा मॅन्युअल वाचाल त्यामध्ये लिहिलेलं आहे. तर मला तर हे you product useful वाटलं. तुम्हाला जर मागवायचं असेल तर मी पी यू प्रोडक्टमध्ये टॅग केला आहे.
फक्त तुम्हाला मी एकच गोष्ट सजेस्ट करते की कुठलेही जरी प्रोडक्ट ऑनलाईन मागवायचे असेल तर त्याची रेटिंग चेक करायची. फोरच्या वरती रेटिंग असेल तरच ते प्रोडक्ट मागवायचं. या व्यतिरिक्त भरपूर जणांनी रिव्ह्यूही दिलेले असतात, ते रिव्ह्यू वाचायचे आणि त्यानंतरच ते प्रोडक्ट मागवायचं. त्याची रिटर्न पॉलिसी देखील चेक करायची आणि जर का मागवल्यानंतर ते प्रोडक्ट तुम्हाला युजफुल वाटत नसेल, वर्क करत नसेल तर ते तेव्हाच्या तेव्हा रिटर्न करायचं. या व्यतिरिक्त या सेम प्रोडक्टचा उपयोग करून तुम्ही पॅकेटला कट देखील करू शकता. या टूलमध्ये एक छोटासा चाकू देखील अटॅच केलेला आहे. जे सेकंड बटन दिलेलं आहे त्यावर प्रेस करायचं आणि जसं पॅकेट सीलरमध्ये आपण पॅकेट फसवतो त्याचनुसार फसवायचं आणि हे पॅकेट खूप चांगल्या प्रकारे कट होतं. या व्यतिरिक्त हे प्रोडक्ट ट्रॅव्हल फ्रेंडली देखील आहे. प्रवासात देखील तुम्ही पर्समध्ये टाकून घेऊन जाऊ शकता, जेणेकरून प्रवासात कुठले पॅकेट्स वगैरे आपण यूज केले तर ते पॅक करण्यासाठी. तिसरं प्रोडक्ट आहे हे स्प्राऊट मेकर. हे प्रोडक्ट देखील खूप युजफुल आहे आणि हे मी एक वर्षापासून यूज करते आहे. मला तरी वाटते जर तुम्हाला कडधान्यांना मोड आणायचं असेल तर हे प्रोडक्ट खूप जास्त युजफुल आहे. तसं तर हे प्रोडक्ट चार लेअरचं आहे, पण आपण चार चार लेअरची सहसा गरज नसते, तर मी सहसा दोन लेअरच यूज करते. तर इथे मी काय केलं, मूग भिजवले होते आणि त्याचबरोबर मटकी देखील भिजत घातली होती. त्यातलं पूर्ण पाणी आपल्याला व्यवस्थित ड्रेन करून घ्यायचं, मीन्स काढून टाकायचं आहे आणि त्यानंतर या बॉक्समध्ये टाकायचं आहे. बॉक्स व्यवस्थित पॅक करायचा आहे आणि अगदी पाच सहा घंट्यानंतर किंवा सात आठ घंट्यानंतर एवढे छान मोड येतात. तर मी रात्री भिजू घातले होते, सकाळी बघू शकता किती छान मोड आलेले आहे. आणि तुम्हाला माहीतच असेल की आमच्याकडे किती थंड वातावरण असतं, रेग्युलर पाऊस सुरू आहे, फॅनची देखील गरज नाही आहे. थंड वातावरणात देखील या स्प्राऊट मेकरमध्ये तुम्ही पाहू शकता किती छान मोड आलेले आहे आणि आपल्याला कपडा देखील यूज करायची गरज पडली नाही किंवा जास्त भांडी देखील भरली नाही. म्हणून मला तरी वाटते की प्रत्येकाच्या घरी अशा प्रकारचा एक स्प्राऊट मेकर असायलाच हवा. त्यानंतर नेक्स्ट प्रोडक्ट आहे टिफिन बॉक्स. तर हा दिसायला जरी तुम्हाला प्लास्टिकचा टिफिन बॉक्स दिसत असेल तर आतून स्टीलचा टिफिन बॉक्स आहे. रिसेंटलीच म्हणजे दोन महिने झालं असेल मी हा मागवला आहे आणि मला हा खूप जास्त युजफुल वाटला. थोडासा महागडा आहे, मीन्स सातशे साडेसहाशेच्या रेंजमध्ये मला हा रिसीव झाला आणि जवळजवळ दोन महिन्यापासून मी हा यूज करते आहे. खूप चांगली क्वालिटी आहे, प्लास्टिक क्वालिटी देखील खूप छान आहे. आतल्या साईडला स्टीलचे कप्पे दिलेले आहे आणि जे झाकण बघू शकता ते चारही साईडनी प्रत्येक कप्प्याला रबरनी पॅक आहे. त्यामुळे या डब्यामध्ये मी कुठलीही रश्श्याची भाजी जरी दिली तरी ती दुसऱ्या डब्यात पसरणार नाही. त्यामुळेच हा जो टिफिन बॉक्स आहे मला खूप जास्त युजफुल वाटला. या व्यतिरिक्त यामध्ये जे रबर अटॅच आहे ते तुम्ही रेग्युलर काढून वॉश करू शकता.
तर हा तुम्ही माझा पहिला टिफिन बॉक्स बघू शकता. हा देखील मी एक दीड वर्ष यूज केला. याची क्वालिटी देखील छान आहे आणि जवळजवळ दीड दोन वर्षानंतर आफ्टर यूज हा खराब झालेला आहे आणि याचं झाकण चुकीने खाली पडलं तर ते तुटल्या गेलं. त्यामुळेच मी यावेळेस स्टडी करून टिफिन बॉक्स मागवला. तर हा देखील स्टीलचा टिफिन बॉक्स होता, पण याला जे तुम्ही रबर लावलेलं बघू शकता झाकणाला, ते रिमूव्ह करता येत नाही आणि जर वारंवार तुम्ही याला काढून जर स्वच्छ केलं तर याच्या रबरची क्वालिटी लूज होते. या व्यतिरिक्त आपण बरेचदा काढत नाही, मग त्यामध्ये पाणी राहून जातं, बरेचदा तेल फसून राहतं भाजीचं, मग त्याला फंगस येतं. मी तुम्हाला दाखवते, रेग्युलर वॉश न केल्यामुळे यामध्ये फंगस लागलेलं होतं, काळे डाग लागलेले आहे. तर ते त्या टिफिन बॉक्सच्या बाबतीत नाही आहे. म्हणून तुम्ही कुठल्याही बाबतीत जर पैसे वेस्ट करत असाल, चांगल्या क्वालिटीचं प्रोडक्ट मागवत असाल तर त्या प्रोडक्टबद्दल थोडंसं स्टडी करा आणि त्यानंतरच मागवा. जर का तुम्हाला हे प्रोडक्ट मागवायचं आहे तर सगळेच प्रोडक्ट मी व्यू प्रोडक्टमध्ये टॅग केले आहे, नाहीतर डिस्क्रिप्शनमध्ये सगळ्या प्रोडक्टची लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करून मागवू शकता. त्यानंतरचं नेक्स्ट प्रोडक्ट आहे हे मिक्सर जार. तर हे देखील मला खूप युजफुल वाटलं. तुम्ही बरेचशा यूट्यूब व्हिडिओजमध्ये देखील बघितलं असेल, पण बरेचसे जे व्हिडिओज आहेत त्यामध्ये तुम्ही दोन जार बघितले असेल, पण इथे मी एकच जार मागवला आहे कारण याची क्वालिटी खूप छान असल्यामुळे याची प्राईस देखील थोडीशी हाय आहे, मीन्स दोनशेला काहीतरी मला मिळालेला आहे. तर माझ्याकडे जे जुनं मिक्सर आहे ना, त्याचा जो छोटा जार होता त्याचं झाकण तुटलेलं आहे, रबर देखील खराब झालं होतं आणि मला नवीनच घ्यायचं होतं. नवीन घ्यायला गेले असते तर आणखी महाग पडलं असतं. तर मी ऑनलाईन हे प्रोडक्ट मागवून बघितलं तर क्वालिटी पैशाच्या मानाने खूपच मस्त आलेली आहे. नो डाऊट तुम्ही आरामशीर विकत घेऊ शकता. फक्त हे जे जार असतं ते अशाच प्रकारच्या मिक्सरला लागतं. आतल्या साईडला चार फॅन दिलेले आहेत, त्यालाच हे प्रोडक्ट व्यवस्थित फिट बसतं आणि काम देखील खूप छान होतं. कुठलंही छोटी मोठं पदार्थ तुम्ही ग्राइंड करण्यासाठी याचा यूज करू शकता. जर मिरची पावडर काढायची आहे किंवा धने पावडर काढायची आहे किंवा कुठलेही कडधान्य मिक्सरमधून काढायचे आहे, ग्रेव्ही काढायची आहे तर या जारचा यूज करू शकतो. त्या व्यतिरिक्त बरेचदा आपण बीटरूटचं ज्यूस वगैरे काढतो तर ते देखील ज्यूस काढण्यासाठी तुम्ही या ग्राइंडरचा उपयोग करू शकता. या व्यतिरिक्त याला वॉश करणं देखील खूप इझी आहे. बरेचदा असं होतं ना की आपण रात्री ग्रेव्ही वगैरे काढतो, मग कुठल्या भांड्यात काढून ठेवायची हे सुचत नाही, तर त्यासाठीच या जारला एक छोटंसं झाकण दिलेलं आहे. तर खालचा पॉट तुम्हाला रिमूव्ह करायचा आहे आणि अशा प्रकारे झाकण पॅक करून त्यातलं जे वस्तू आहे तुम्ही डायरेक्टली फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता. तर मला तर हे प्रोडक्ट खूपच युजफुल वाटलं. जर का तुमच्या मिक्सरचं एखादी जार वगैरे खराब झालं असेल तर तुम्ही अशा प्रकारच्या जारमध्ये नक्कीच इन्व्हेस्ट करू शकता. त्यानंतरचा नेक्स्ट basic kitchen tools आहे ही चाळणी. तुम्ही ही देखील चाळणी ऑनलाईन वगैरे बघितली असेल, पण ही चाळणी मला खूप जास्त युजफुल वाटते. अगदी अफोर्डेबलही आहे, अडीचशे दोनशेच्या रेंजमध्ये तुम्हाला मिळून जाईल. पण यामध्ये चार स्ट्रेनर दिलेले असतात, मीन्स चार चाळण्या दिलेल्या असतात, बारीकपासून तर अगदी मोठ्यापर्यंत. यामध्ये तुम्ही गहू देखील चाळू शकता. यातली एक चाळणी यामध्ये होल पडलेला आहे, त्यामुळे मी दुधावर झाकायसाठी वगैरे यूज करते. आणि ही चाळणी देखील मी बरेच दिवसापासून यूज करते आहे. तर आता माझ्याकडे गहू तर नव्हते, पण मुरमुरे आहे आणि मुरमुऱ्यामध्ये किंवा पोह्यामध्ये बराचसा पावडर असतो, तर तो चाळण्यासाठी तुम्ही याचा उपयोग करू शकता. यातली जी मोठी होलवाली चाळणी आहे, मीन्स मोठ्या छिद्रावाली चाळणी आहे ना, त्याचा उपयोग तुम्ही करू शकता. अगदी खूप चांगल्या प्रकारे ही वर्क करते. या व्यतिरिक्त बऱ्याचशा डाळी असतात, त्या डाळी तुम्ही मोठ्या छिद्राच्या याच्यामध्ये चाळू शकत नाही, तर त्यासाठी मीडियम चाळणी दिलेली आहे, त्यामध्ये तुम्ही डाळी चाळू शकता. या व्यतिरिक्त बरेचदा कुठले कडधान्य मिक्स होतात, तांदूळ गहू वगैरे मिक्स होतात, तर मी तुम्हाला दाखवते इथे माझ्याकडे ना तांदूळ गहू मिक्स केलेले आहे चिमण्यांना वगैरे टाकायसाठी, तर त्यासाठी देखील यामध्ये एक मोठं स्ट्रेनर दिलेलं आहे, त्यामध्ये तुम्ही टाकून तांदूळ गहू वेगवेगळे करू शकता. आणि सर्वात बारीक चाळणी जी दिलेली आहे त्याचा उपयोग तुम्ही रवा चाळण्यासाठी किंवा कुठलंही पीठ चाळण्यासाठी करू शकता. तर मला तर हे प्रोडक्ट खूप युजफुल वाटलं आणि हे प्रोडक्ट सेव्ह करण्यासाठी, मी स्टोअर करण्यासाठी खूप कमी जागा लागते. मोठमोठ्या ज्या पहिलेच्या चाळण्या यायच्या किंवा सूप यायचं त्याची देखील गरज पडत नाही, कारण तांदळामध्ये जर पावडर असेल किंवा कुठल्याही वस्तूमधलं पावडर तुम्ही या चाळणीच्या थ्रूच काढू शकता. तर मला तरी वाटते का जर तुम्हाला एखादी चाळणी विकत घ्यायची असेल तर तुम्ही या चाळणीवर नक्कीच इन्व्हेस्ट करू शकता. त्यानंतरचं नेक्स्ट बेसिक किचन टूल आहे स्ट्रॉ. हे बघू शकता, स्टीलचे स्ट्रॉ आहे, क्वालिटी खूप चांगली आहे, एकदम स्ट्रॉंग क्वालिटी आहे. पण या स्ट्रॉची मेन बेनिफिट्स काय आहे की यासोबत एक ब्रश प्रोव्हाइड केलेला आहे जो कुठल्याही डायरेक्शननी टर्न होतो आणि जसं पाहिजे त्यानुसार तुम्ही आतल्या साईडने या स्ट्रॉला क्लीन करू शकता. बरेचदा आपण प्लास्टिकचे स्ट्रॉ यूज करतो, ते महागडे नसतात, पण त्यामध्ये आतमध्ये काही कण जमा झाले असेल किंवा चिकटून राहिले असेल तर ते वॉश होत नाही. या व्यतिरिक्त आपण त्याला बॉईल देखील करू शकत नाही. पण या ब्रशच्या हेल्पने हे स्ट्रॉ खूप चांगल्या प्रकारे क्लीनही होतात, या व्यतिरिक्त अफोर्डेबलही आहे. जर का तुमच्या घरी लहान मुले असतील आणि ते स्ट्रॉचा यूज करत असेल दूध प्यायसाठी किंवा ज्यूस प्यायसाठी, तर तुम्ही नक्कीच या स्ट्रॉमध्ये पैसे इन्व्हेस्ट करा. मला तरी वाटते की अशा प्रकारचा एक प्रोडक्ट आपल्या घरात असायलाच हवा. यानंतर जो शेवटचं बेसिक किचन टूल आहे हे सँडविच मेकर. बरेच जणांकडे कदाचित असेल, पण स्पेशली नो ब्रेड सँडविच बनवायच्या रेसिपीसाठी मी हा सँडविच मेकर मागवलेला आहे. अगदी युजफुल आहे, बरेच दिवसापासून यूज करते आहे. यामध्ये तुम्ही कुठलंही वेगवेगळे बॅटर घालून ब्रेडचा उपयोग न करता सँडविच बनवू शकता. स्पेशली माझ्या मुलीसाठी हे सँडविच मेकर मी मागवलेलं आहे आणि बरेचदा मी जे डोस्याचं बॅटर असतं किंवा सुजीचं बॅटर बनवते आणि त्यामध्ये आवडीनुसार स्टफिंग घालून तिला सँडविच बनवून देत असते. जर का तुम्हालाही अशा प्रकारच्या वेगवेगळ्या रेसिपी ट्राय करायला आवडत असेल तर तुम्ही देखील या सँडविच मेकरला नक्कीच विकत घेऊ शकता.
तर मैत्रिणींनो, ही होती अशी काही basic kitchen tools जी प्रत्येक घरात असायलाच हवी. ही टूल्स तुमचा वेळही वाचवेल, स्वयंपाक सोपा करेल, या व्यतिरिक्त किचनला स्मार्ट देखील बनवेल. तुमच्याकडे यापैकी कोणते टूल्स आहे, या व्यतिरिक्त अजून कोणते टूल्स तुम्हाला सर्वात जास्त उपयोगी वाटले हे मला कमेंट करून नक्की कळवा. व महत्त्वाचं, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नेहमीप्रमाणे कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. या व्यतिरिक्त तुम्ही माझ्या व्हिडिओला हाईक देखील करा, जेणेकरून तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचला जाईल. या व्यतिरिक्त तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा असेच युजफुल व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.